आता आपण या मठाच्या इथं पोचलेलो आहे फायनली. आणि इथे होम हवन पण होतं, हे बघा.
ते पाय भाजू नये म्हणून एक साईडला बारदान टाकलेत. खाली सुंदर असा मठ बघा वरतून दिसतो.
प्रसादाला 2 भाजी, डाळ भात, पुरी, भजी आणि खीर आहे. त्यानंतर आपले आपले ताट स्वतः धुवायचे.
मंदिर खूप छान आहे, प्रसन्न वाटतं.
नमस्कार मित्रांनो, मी Vijay Bagwe तुमचं स्वागत करतो एका नवीन ब्लॉगमध्ये. आता सकाळचे वाजले 10:10 आणि मी उभा आहे खोपोली रेल्वे स्टेशनवर. आज आपल्या व्हिडिओमधून श्री gagangiri maharaj यांच्या मठाला आपण भेट देणार आहे. तिथे जायचं कसं, ते किती खर्च येणार आहे, आपल्या व्हिडिओमधून जास्तीत जास्त माहिती द्यायचा मी प्रयत्न करणार आहे. चला मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. चला, सुंदर असा डोंगर आहे हे बघा, आणि धबधबे आहेत, खूप सुंदर असे दिसतात. आणि हा खोपोली रेल्वे स्टेशन आणि हे आमची फॅमिली. या फॅमिली बरोबर आम्ही आता चाललोय गगनगिरी महाराजांच्या मठाला भेट द्यायला. चला, हा बघा हा रेल्वे स्टेशन आहे खोपोली आणि त्या समोरच बघा हा बोर्ड लावलाय. 1 किलोमीटर अंतर ते सर्व स्पॉट आहेत. ज्यांना तिथे कुठे जायचं ते ह्या स्पॉट बघून तुम्ही जाऊ शकता. आणि आपल्याला जायचं आहे gagangiri maharaj मठाच्या इथे. चला बघूया. आणि त्या साईडला ऑटो स्टँड आहे.
आम्ही आता इथून मंदिराकडे चालतच निघालोय आणि आमची पुरी फॅमिली चालते, चालत चालत मजा करते. हे बघा, हे नवीन मेंबर लोणावरून आलेत आणि आमची माऊ. माऊ हाय हाय. हे आता आहे, आता झाले. चला निघा. आता आपण या मठाच्या इथं पोचलेलो आहे फायनली. आणि हा गगनगिरी महाराजांचा मठ आहे. आणि इथे बघा पाताळगंगा पावसात किती जोराने वाहते, खूप सुंदर. हे बघा, आणि ते समोर मागे बघू शकता खूप सुंदर असा निसर्ग आहे आणि धबधबा आहे बघा मागे, खूप छान वाटतं. आणि या साईडला आपलं एंट्री आहे आपली. आणि हा मठ आहे आणि ओम सिद्धी तपस्वी gagangiri maharaj पाताळगंगा तीर्थक्षेत्र. हे बघा लाईन बघू शकता. हे बघा दूर दूरपर्यंत खूप लाईन आहे लागली आहे, रविवार आहे त्यामुळे. आणि आपण इथे नाश्ता करू, वडापाव खाऊ. हे बघा कसा वडापाव आहे, चांगला आहे, चांगला आहे, चांगला वाटतं.
मठाच्या समोरच आहे आपला ताईंचा वडापाव आहे, तिथे आपण वडापाव खातोय. यायचं झालं तर खोपोली रेल्वे स्टेशनपासून वॉकिंग डिस्टन्स फक्त 10 मिनिटं आहे आणि शेअरिंग रिक्षा पण आहे. ते आता सध्या पावसात पिकनिक स्पॉट झाल्यामुळे 30 रुपयांनी चाललं आहे, नाहीतर अशा दिवशी अशा बाकी दिवशी 15 रुपये ते 20 रुपये घेतात. आणि सांगायचं म्हणजे स्टेशनच्या बाहेर काहीच नाही नाश्ता करण्याला. तुम्हाला नाश्ता करायचा डायरेक्ट तुम्ही मठाच्या इथे येऊन नाश्ता करू शकता. मठामध्ये व्हिडिओ करायला अलाउड नाही, तरी पण भरपूर प्रयत्न करेन मी काय काय दाखवायचं तुम्हाला. चला मग, मला भूक लागली, मी वडापाव खाऊन घेतो. आता आपण आतमध्ये एंट्री करूया, चला या. इथे बघा शूज स्टँड, तुम्ही शूज ठेवू शकता, प्रत्येकी 1 रुपये. आणि हा बघा आपल्याला इथे मित्र भेटले आपला. कसा आहेस? फॅमिली बरोबर आला? अच्छा, बाकी आता झालंच काय? ठीक आहे. आणि याच्या समोरच बघा वॉशरूम आहेत, लेडीज आणि जेंट्स. ते कुपन भेटते आपल्या इथे. हे बघा अशा हे मोफत वाचनालय आहे. हे बघा, हे आपण आतमध्ये एंट्री करूया. लाईन बघू शकता किती लागली. आणि इथे होम हवन पण होतं. हे बघा, गणपतीचं. हे बघा, आता आम्ही मठातून आलोय आणि इथे बघा हास्य थाली, हे मसाज सेंटर आहे, 50 रुपये. आमचा परिवार इथं पुरा आलाय. आणि काय सांगाल?
हास्यथाली केल्याने आपल्या शरीरातली उष्णता कमी होते, रक्तभिसरण व्यवस्थित सुरळीत चालू होतं. हे बेनिफिट आहेत त्याचे.
अच्छा, चांगली माहिती दिली भाऊजी. हे बघा इथे शौचालय आहेत पुरुषांसाठी आणि पाठच्या साईडला महिलांसाठी.
इथे असा प्रत्येक जागेवरती असं काय ना काय सेंटर आहे. तसं आयुर्वेदिक गगनगिरी मसाज सेंटर आहे आणि सकाळी 7 ते 11 वाजेपर्यंत आहेत. आणि तसंच योग शिबिर पण आहेत, हे पण तुम्ही येऊ शकता आणि मोफत आहेत सर्व.
चला बघा, इथे एक गौशाळा आहे. हे बघा, हे वासर आहेत. हे बघा, खूप सुंदर वासर आहेत. हे बघा, थोडे लहान लहान वासर आहेत बघा. हे बघा, थोडे मोठे आहेत. ते बैल आहेत आणि अर्धे गायी आहेत तिकडे. तिकडे पण गायी आहेत. मोठी गौशाळा आहे. हे बघा, हे बघा, सर्व पुढे येतात. हे बघा,
ध्रुवी कोण आहे? कोण आहे ती?
अम्मा आहे ना,
खाऊ
खाऊ खाते. हा, खाऊ खाते. भरपूर आहेत. ते बघू शकता, सूचना दिली आहे. आपण CCTV कॅमेऱ्यामध्ये कक्षात आहोत. आश्रम परिसर नियम व सिक्युरिटी गार्डचे सूचना पाळावी, असे विविध सूचना आहेत, ती सर्वांनी पाळावी इथे आल्यावर. चला शंकराच्या मंदिरात जाऊया. आता आपण चाललोय गुफेच्या दर्शनाला, जिथे gagangiri maharaj ध्यानाला बसायचे त्या ठिकाणी चाललोय. आणि पुरा निसर्गाच्या सानिध्यातून चाललोय. निसर्ग बघू शकता तुम्ही पावसामधला. बघा, खूप पुरा डोंगर आहे बघा, आणि डोंगर भागातून आपण आतमध्ये जाणार आहे. हे बघा, आणि हे बघा गृहदर्शन. हे बघा, इथून आपण गेटने आतमध्ये जाऊया. हे बघा, असा वरती आपल्याला ह्या डोंगरातून वरती जायचं आहे गुफेकडे. आणि इथे बघा, हे बारदान टाकलेत, म्हणजे उन्हाळ्यात ते पाय भाजू नये म्हणून एक साईडला बारदान टाकलेत. आणि ह्याच्यावरून चालायचं असतं. आता पावसात तर काय नाही, पावसात काय टेन्शन नाही, फक्त उन्हाळ्यातच जरा पाय भाजतात. आणि हा असा उभा डोंगर आहे बघा वरती, वर चालायचं. ते बघा गगन महाराजांची गुफा आहे आणि खाली जा धबधबा आहे. आणि इथे बघा आनंद घेतात धबधब्याचा, लहान मुलं, माणसं मोठी. चला, आणि हे बघा इथे टाक्या पण आहेत, कारण की उन्हाळ्यात इथे पाय भाजतात, त्यानंतर ह्या टाक्यामध्ये पाण्याने आपण पाय धुवून थंड करू शकतो. त्या मध्ये टाक्या बांधल्यात, खूप सुंदर आहे सोय केली बघा. आणि किती पर्यटक आलेत बघा दर्शनासाठी बघा. आता इथे बघू शकता आपण गुफेच्या पायथ्याशी आलोय. हे बघा, इथे बघा वरती मस्त धबधबा वाहतोय सुंदर. आणि आता आपल्याला ह्या पायऱ्यात स्टेप घेऊन असं वरती चढायचं. हे बघा, चला. हे बघा, आणि इथे आपण गुफेच्या इथे आलो आणि इथे पिण्यासाठी पाणी पण आहे मटक्यामध्ये. हे बघा, आणि निसर्ग बघू शकता इथं बघ, खाली सुंदर असा मठ बघा वरतून दिसतोय. आणि पूर्व निसर्ग खूप छान दिसतोय पावसामध्ये बघा.
आता गुफेतून गगनगिरी महाराजांचं दर्शन घेतलं आणि आता आम्ही खाली चाललो.
पाडशील ती बोलते. ते बघ,
हे बघ,
ते बघ, ते बघ, ते बघ.
रशीवर चढलंय.
स्वामी गगनगिरी महाराजांच्या बद्दल सांगायचं झालं तर ते दत्तावतारी संत होते. त्यांचे मूळ नाव श्रीपाद गणपतराव पाटणकर. यांचा जन्म सातारा जिल्ह्यातील मठोर या गावात झाला. वयाच्या 8व्या वर्षी त्यांनी घर सोडले. साधू संतांच्या शोधात निघाले. त्यांनी हिमालय, मानसरोवर, नेपाळ, भूतान यासारख्या ठिकाणी प्रवास करून विविध योग साधना केली. महाराजांनी 4 फेब्रुवारी 2008 रोजी त्यांनी मठात महासमाधी घेतली. या ठिकाणी दत्तजयंती व गुरुपौर्णिमेला उत्सव साजरे होतात आणि खूप गर्दी असते. महाराष्ट्रातून अनेक ठिकाणातून लोक या मठाला भेट देतात.
आता आपण आलोय भक्ती निवास येथे आणि बघा भक्ती निवास आहे. आता मी आतमध्ये भक्ती निवासामध्ये जाऊन चौकशी केली. एका व्यक्तीचे 500 रुपये आणि एका रूम मध्ये 4 जण राहू शकतात, म्हणजे 2000 रुपये आणि 2 टाइम जेवण, 1 टाइम नाश्ता आणि ह्या निसर्ग सान्निध्यामध्ये तुम्ही इथे राहू शकता. खूप सुंदर ही जागा आहे.
ते समोरून जेवण घेऊन भाविक इथे प्रसादाचा लाभ घेतात. हे बघा, इथे बसून जेवायला. बघा, प्रसादाला 2 भाजी, डाळ भात, पुरी, भजी आणि खीर आहे. इथे आमचे हे गॅस इथून जेवून आल्यानंतर आपले आपले ताट स्वतः धुवायचे. ही चांगली पद्धत आहे. ही समोर एंट्री आहे आणि आतमध्ये आल्यानंतर इथे समोरच पुस्तक, फोटो विभाग, आयुर्वेदिक औषध विभाग आणि लाडू प्रसाद इथे मिळतील. हे बघा.
इथे लाडू प्रसाद घेतलाय आणि आपला शुद्ध नाजूक तुपातला मोतीचूर लाडू 50 रुपये एक पीस आहे.
आता मंदिराबद्दल काय सांगाल? आपण दर्शन घेतले आता.
मंदिर खूप छान आहे, प्रसन्न वाटतं, प्लेसफुल आहे. दुपारी जेवणाची पण सोय होती, महाप्रसाद होता. तो सर्व गोष्टी मस्त व्यवस्थित केलेल्या आहेत आणि खूप छान वाटत होतं, खूप प्रसन्न वाटत होतं.
चला मित्रांनो, निघायची वेळ झाली. आज gagangiri maharaj यांच्या मठाला भेट दिली आपण. सकाळी 7:45ची ट्रेन पकडली दादरवरनं, 10:10ला खोपोलीला आलो. तिथून इथे यायचा खर्च रिक्षाने आला तर तुम्हाला 15 ते 20 रुपये होता नॉर्मल दिवसाला, आणि या पावसाळ्या टायमाला 30 रुपये घेत आहेत. आणि चालत पण तुम्ही येऊ शकता 10 मिनिटं. आणि मुंबईपासून त्या खोपोली पण त्या अंतर आहे 80 किलोमीटर. आणि इथला निसर्ग खूप सुंदर होता, इकडचं मठ पण खूप सुंदर आहे आणि इथला व्यवस्था तर खूप चांगली होती. आणि दुपारी 12 वाजता इथे महाप्रसाद असतो आणि प्लस त्यांच्याबरोबर मसाज सेंटर, आयोग केंद्र आणि हे अशा छोट्या छोट्या गोष्टी भरपूर आहेत बघण्यात. आणि महाराजांची गुफा पण खूप सुंदर होती, तिथे आम्ही पण जाऊन आलो. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल लाईक सबस्क्राईब करा विसरू नका. पुन्हा भेटू असेल नवीन व्हिडिओमध्ये, तो पण tata bye bye, take care, bye.